यात आपण 2 कप गव्हाचं पीठ घेणार आहोत. यात आपण अर्धा चमचा मीठ घालूया आणि थोडं थोडं पाणी घालून हे आपण भिजवून घेऊया. तर थोडंसं तेल घातलं यात आहे. आपण आता हे झाकून ठेवूया. तर हे बघा, आपण कानोलीसाठी पीठ भिजवलं. आपण आता हे झाकून ठेवूया. चला आपण आता हे झाकून ठेवूया आणि आपण आता रव्याची खीर बनवूया. तूप घालूया. तर या ठिकाणी 1 चमचा तूप घातलेला आहे आणि अर्धा कप रवा घेतलेला आहे. बारीक रवा घ्यायचा आहे आणि हा आपण छानपैकी भाजून घेणार आहोत. तर रवा काय करायचा, अगदी खमंग छान भाजू द्यायचा आहे आणि कच्चा नाही वाटला पाहिजे, नाही तर खीर टेस्टी नाही बनणार. या ठिकाणी हे बघा, रव्याचा कलर बदलला आहे, वाटतं का तुम्हाला? तर असा हा भाजून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपला हा रवा छानपैकी भाजून झालेला आहे. या ठिकाणी तुम्हाला कलरसुद्धा चेंज झालेला दिसत असेल रव्याचा. तर यात आपण आता हे 2 कप दूध घालणार आहोत. आणि हे हलवून घेणार आहोत आणि वाटल्यास आपण अजून दूध घालूया. तर हे बघा, हो ना, हे थिक होत चाललंय. तर कानोलेबरोबर खायला आपल्याला शिरा नाही बनवायचा आहे, तर खीर बनवायची. तर यात आपल्याला अजून दूध घालायला पाहिजे. 1 कप परत गरम दूध घालणार आहोत. हे गरम दूध घालायचं आहे, नंतर जर घालायचं असेल तर. यात आपण अर्धी वाटी साखर घालूया. तुम्ही किती गोड खातात त्याच्यानुसार घाला. तुम्ही जर कमी गोड घालत असाल तर कमी घाला, जास्त गोड खात असाल तर जास्त घाला. तर माझ्या घरात खूप गोड चालतं, तर आमच्या घरामध्ये खूप गोड खातात सगळेजण आणि खीर आणि शिरा वगैरे म्हटलं की गोडच छान लागतं.
या ठिकाणी फोडणीची कढई ठेवली, यात आपण एक मोठा चमचा तूप घालूया. हे अक्रोड घालूया. तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट आहेत ते घाला आवडीप्रमाणे. आणि हे पण मी 1/4 कप घेतले. आणि मनुके, किसमिस हे 1/4 कप. आणि ही चारोळी घेतली एक मोठा चमचा. आणि हे आपण परतून घेऊया हलकंसं. तर हे असे फुगले की नाही लगेचच बंद करायचा गॅस. तर आपलं हे परतून झालेलं आहे ड्रायफ्रूट्स. परतून घेतलेले आपण ड्रायफ्रूट्स यात घालणार आहोत खिरीमध्ये. त्यानंतर एक चमचा वेलची पूड, अगदी 1/4 टीस्पून अशी जायफळ पावडर घालायची, जास्त नाही घालायची. पाव चमचा मीठ घालायचे, म्हणजे खिरीला खूप छान टेस्ट येते. आणि हे आपण मिक्स करून घेऊया आता सगळं. काय सुगंध सुटलाय, वाव. तर ही खीर आपण अजून 1-2 मिनिटासाठी उकळू देऊ, म्हणजे काय ड्रायफ्रूट्स आपण घातले त्याचा स्वाद अजून खिरीमध्ये छान उतरेल. आणि काय उकळत जरी ठेवली ना तर अधूनमधून असं हलवायचे, नाही तर काय होऊ शकतं, खाली डागण्याची शक्यता असू शकते. हे तर माझं नॉनस्टिकचं भांडं आहे, पण तुमचं ॲल्युमिनियमचं स्टीलचं असेल तर ताबडतोब खाली चिकटण्याची शक्यता असते. तर नेहमी हलवत राहायचं आहे असं. तर ही टिप तुम्ही लक्षात ठेवायची आहे, कारण एकदा जर भांड्याला डागलं तर तो जळकट स्वाद तुमच्या खिरीमध्ये उतरणार आणि तुमची पूर्ण मेहनत खीर करण्याची वाया जाणार, हो की नाही? तर या ठिकाणी 2 मिनटं झाली आहेत, छानपैकी आपली ही खीर बनून तयार झालेली आहे. आपण आता गॅस बंद करूया. खूपच छान वास सुटलाय, वाव. या ठिकाणी आपली ही अगदी स्वादिष्ट अशी खीर बनवून तयार झालेली आहे. खूपच छान सुगंध सुटलाय. तर या ठिकाणी माझ्याकडे स्टीलचं हे पॉट आहे आणि त्यामध्ये आपण हे मोदक पात्र ठेवणार आहोत आणि यावरती आपण कानोले बनवणार आहोत. पाणी घालूया. ठिकाणी पाणी घातलेलं आहे भांड्यात आणि त्यावरती हे मोदक पात्र. चला आपण आता कानोले करूया. हे पुन्हा आपण थोडंसं मळून घेऊया.
ओके, छान. चला आपण याची गोळे बनवून घेऊया. तुम्हाला किती मोठे पाहिजेत, किती छोटे, त्यानुसार तुम्ही बनवा. तर हे बघा, या ठिकाणी आपण हे गोळे बनवून घेतलेले आहेत. हा गोळा आपण पिठात बुडवून घेऊया. आणि हा लाटायचा आहे, म्हणजे अगदी पातळ, आपण जशी चपाती लाटतो ना अगदी पातळ, तसंच हे लाटायचं आहे. अगदी एकसारखी लाटायची. तर या ठिकाणी हे लाटून झालेले आहे छानपैकी पातळसर असं हे लाटून घ्यायचं आहे. यावरती आपण तेल घालूया आणि पसरवूया छानपैकी, संपूर्ण पोळीला पसरवायचं आहे. आणि त्यानंतर अशी ही घडी घालायची आहे आणि त्यालासुद्धा तेल लावायचं आहे. आणि पुन्हा एक अशी ही घडी घालायची आहे. तर हा आपण आता यावरती ठेवूया आणि बाकीचे कानोले बनवून घेऊया. चला, या ठिकाणी आपले हे सगळे कानोले बनवून तयार झालेले आहेत. थोडंसं आपण याला तेल लावून घेऊया. चला चला, यावरती आपण आता झाकण ठेवूया. तर या ठिकाणी कढईमध्ये आपण हे मोदक पात्र ठेवलेले आणि इकडे एक ठेवलेलं आहे आणि इथे एक. चला, दोन दोन मोदक पात्र ठेवलेत, इकडे एक आणि इथे एक ठेवलं आहे आणि बाजूला एक ठेवलं आहे. तर एका याच्यात चारच बसलेत कानोले. चला, 15 मिनटं झालेत, आपण आता चेक करूया.
तर या ठिकाणी आपले हे तयार झालेत. हे बघा, दिसले?
You twisted the corners. How many times do you do that? In a long time ago. Yeah, you twisted it. You
हो, खूपच हॉट आहे. हे बघा.
I thought this was a CD. I got this.
तर आपण आता हे काढून घेऊया. तर आपण आता हे काढूया. खूपच हॉट आहे, तर सावकाश काढायचं आहे. हो, तर हे बघा, या ठिकाणी आपले हे गरमागरम कानोले बनून तयार झालेले आहेत मस्त. आणि मी तुम्हाला एक ओपन करून दाखवते. खूपच हॉट आहे. हे बघा, हो दिसला? हे बघा. तर तुम्ही हे नक्की बनवा. नेहमीप्रमाणे प्रेमाने बनवा, प्रेमाने सगळ्यांना खाऊ घाला. माझी रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत आनंदात राहा, निरोगी राहा. धन्यवाद. रव्याची खीर आणि कानोले.